नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. गेल्या विधानसभा निवडणुकीत वंचितने मिळवलेल्या मतांच्यावर अनेकांचा डोळा असून यावेळी स्वबळावरच विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा नारा वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांनी दिला. गुरुवारी चंदगड येथे पक्षाचा आढावा बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष विष्णू कार्वेकर होते. कार्वेकर यांनी स्वागत करून पक्षाच्या जडणघडणीविषयी आढावा घेतला. आम्हाला केवळ वापरून फेकून दिलं जातं, त्यामुळे कुणाच्या वळचीला न जाता आम्ही सक्षम असून पक्षाध्यक्षाचा आदर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा दक्षिण विभाग अध्यक्ष दयानंद कांबळे, जिल्हा युवा आघाडी अध्यक्ष मिलिंद संधी यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा महासचिव संतोष सुळकडे, कोल्हापूरचे उत्तरचे महासचिव पुंडलिक कांबळे, प्राध्यापक डी के कदम, रुपेश मराबगोळ, संजय देसाई यांच्यासह चंदगड विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.